जे आम्हाला सगळे सोयरेच्या माध्यमातून जे आरक्षण पाहिजे होते, सगळे सोयरे कायदा लागू व्हावा, तो लागायलाच पाहिजे असं आमचं म्हणणं आहे. आणि पूर्णतः आम्ही सकल मराठा समाज मनोज दादा जरांगे पाटील यांच्या मागं ताकदीने उभे आहे. कोण त्याच्यात एक कोणी आता कोणी फुटलं, कोणी काय केलं, हे यांच्याशी आम्हाला काही घेणं देणं नाही आहे. कारण की त्यांना जर समाजाचं काही घेणं असतं तर त्यांनी काही गोष्टी ज्या चुकी, एवढ्या मोठं कार्य करत असताना माणूस चुकत असतो, जर कुठं चुकी झाली असेल तर त्यांनी पोटात घालावी आणि त्यांनी काय बडबड करते त्याच्याकडे समाज काही लक्ष देणार नाही. आणि मनोज दादा जरांगे पाटील यांच्या मागं समाज पूर्ण ताकदीने उभा आहे आणि राहणार.
संपूर्ण मुस्लिम समाजाचा मनोज जरांगे पाटील साहेब यांना समर्थन आहे आणि मराठा आरक्षणाला समर्थन आहे. केंद्र सरकार आणि राज्य सरकार हे वारंवार मराठा समाजाची दिशाभूल करते, त्यामुळे आम्ही केंद्र सरकार आणि राज्य सरकारचा जाहीर निषेध करतो. त्याचप्रमाणे मनोज जरांगे पाटील साहेबांसारख्या व्यक्तीचा नाहक बदनामी करण्याचा षडयंत्र हे सरकार करत आहे, तेही आम्ही त्याचाही निषेध करतो. आणि संपूर्ण मुस्लिम समाज हा मनोज जरांगे पाटील साहेबांसोबत आहे व मराठा समाजाच्या आरक्षणाच्या सोबत आहे. आमचा त्यांना समर्थन आहे.